हॅलो सचिन हा बोल की लय दिवसात फोन केला काय काम हो तुला महत्वाचं सांगायचं होतं गुड न्यूज देऊ का बॅड न्यूज देऊ तुला काय ती गुड न्यूज अरे राणी आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी पॅलेस ला जाणार थर्टी फर्स्ट डिसेंबरला पार्टी करायला त्यांच्या सोबत मी पण जाणार आहे तुम्ही पॅलेस हॉटेल वर जाणार आहोत का हा आणि जावा की मला कशाला कॉल केलाय मग अरे राणीवर तू प्रेम करतो ना मला मला बी माहिती आहे तुला करतो तु की मग मग या की? काई, काई तू हॉटेल वर ये की राणीला तिथेच बोलू करून देते तुझं हॉटेल वर काय काय नियोजन ठरवलंय बाकी अजून अरे आम्ही समध्या मैत्रिणी बिअर पिणार आहोत आणि खूप मजा मस्ती करणार आहोत तू पण आमच्या सोबत सहभागी हो काय तुम्ही करणार आहोत सपने तुला नीट सांगायला बरं का तू माझी चांगली मैत्री आणि तुला चोंबडे पण करू नको आमचं आमचं चाम चाम आमच्या आम्ही बघून घेऊ तुला काय आहे हे जेवून माकड नीट बोल शिवाय देऊ नको देणार काय करणार आहेस तू ज्यांचं करावं भलं ते म्हणत माझच खरं हा तू कोणाचं भलं करतेस मला समज माहित आहे की राणीच्या आम्हीच दाखवून तुम्हाला फसवायला आलेस तुझ्या जा जाळ्यात ओढून घ्या लागलेस ग मी सुद्धा मी पण तुझी एक चांगलीच मैत्रीण आहे मी तुला कशाला फसवल विश्वास ठेव माझ्यावर मला माहित आहे ग ठीक आहे स्वप्न समज पण जवा पार्टी मौज मजा करा तुमची तुम्ही फिरा मला कशाला फोन करा तुमची तुम्ही मला माहिती आहे तू राणीला बोलू शकत आहे म्हणून तर मी तुला बोलतीये चल माझ्या सोबत पण आता मी तुला कॉल पण नाही करणार ठीक आहे करू नको कॉल बघून घेऊ माझी माझी हलकट क्वालिटीचं दलिंदर दलील दे अडाणी गाड ठेव फोन ए तुला, तुला नीट सांगाल बर का सपनीश शिव्या देऊ गावातला संबंध आहे हा मग तुला नीटच सांगायल की मी पण काय नीट सांगा लागले आमचं आमचं आमचे आम्ही बघून घेऊ तुला काय करायचं हॉटेल हो वर इकडे ये तिकडे ये अरे मी तुझी मैत्रीण आहे मैत्रीणच कामच असतंय काय काम असते असं मग ओळख करून देतेस होय तू अरे मग आता परत सारखं सारखंच बोलतो तू ओळख करून दे ओळख करून दे ओळख करून द्यायला लागणार असं म्हणतो का आणि तुम्हाला या आताच थर्टी प्लसच्या वेळेस कुठं हॉटेल वर चालून कुठं हिच करावून कुठं बिअर रस प्यालून कुठं मजाच करून अरे हीच वेळ असते काय हीच वेळ असते जर चांगलं राहायला शिका की तुम्हाला काय करायचं ग मुलींना पार्टीन हे नेनन ने ने? का मुलांना करायची का पार्टी मग काय मुलीवाला काय बंधन आहे का नाही ती राहू दे नको जुन्या काळाची भाषा करू तू ठेवते काय फोन बिन फोन ठेवून सांगायला तू कस बोलायलास मला मी तुझी चांगली मैत्रीण आहे मी तुला सांगते तू उलट मलाच बोलायला लागलास नाही सटकली होती बरं जाऊ दे की किती वाजता जाणार मी हॉटेल वर नाही आता राहू दे बाबा अगं खर खर की नाही बाबा आता कशाला आधी बोलत होता कशाला जायचं काय कशाला आणि आता विचरायला का टाइम मला अगं झालेलं झालं मी याला तयार होऊ हॉटेल वर नाही बाबा आता नाही आता कॅन्सल काय अडे असं असतंय का हा मग मी तुझी मैत्रीण आहे मायाशी नीट बोलायचं असतं बर... कळत नाही का तुला झालेलं झालं त्या राणीचा तेवढा नंबर दे की मला देऊ शकशील का तू पाच लाख रुपये लागतील देशील का या देऊ स्वप्न तू आता लय चेष्टा करली पाच लाख रुपये मी कुठनं द्यायचं तुला हां मग राणीचा नंबर आहे नाहीतर ती राणी तुला ओरडल नंबर दिल्यावर ते मी माझं माझं मी बघून घेईल बर जाऊ दे किती वाजता जाणार आहोत तुम्ही आम्ही संध्याकाळी आठ वाजता जाणार आहे रात्री जाणार आहे तुम्ही हा मग रात्रीच्याच मजा असते बर मग मला रात्री घरची सोडतील का पण जायला तर तुझा प्रश्न आहे आमचा प्रश्न नाही आम्ही आधी सेटिंग लावून घेतली घरातून तुमच्या घरचे चांगली आहे ती सुशिक्षित आहे ते समजून घेते ती पण आमच्या घरच्या अडाणी माणसं सा रात्री सात वाजल्या का बाहेर पडू देत नाही ती आता तू पोरग आहे तुला बघायला लागेल काहीतरी आम्ही पोरी असून आम्ही बाहेर निघालो बर जाऊ दे चल मी काय बी करतो पण राणीसाठी येतो बर का हा ठीक आहे एकटाच ये तुझी तु तसली मित्र घेऊन नको येऊ तसली मित्र म्हणजे माझे मित्र काय वाईट आहे ती काय नको बाबा ती तसली ती राणी त्यांना बघून परत शिवाय देत बसल मग मनाला अजून तू कोण कशाला सांगितलं त्याला असं तसं हा तू तुझ्यामुळं मला पण शिव्या खायला भेटतील माझी मी येतो एकटा हा ठीक आहे यायच्या आधी मला कॉल कर कॉल करू का तुला हा यायच्या आधी कॉल कर मला चलते मी कॉल करतो आणि नियोजन तर फिक्स आहे की का माझी चेष्टा करा लागलीस तू नवीन दिवसाच चेष्टा करा ए राहू हो दे बाबा नको येऊ तू ना का तर काय व्हायचं तू माझी कॉलवर चष्टा तू राहायचीच घरी राहू दे नको येऊ तू तुला एवढंच खोटं वाटते माझ्यावर विश्वास नाही तर नको येऊ माझं होईल माकडा होईल गणपती परत राहू दे आता लय बोला ठेवू का अग पण खर सांग सांगते मला अरे खर सांगते मी तुला बघ आता ते तुझ्यावर आहे तुला यायचं असेल तर ये बर चलते ठेवू येतो मी हा ठीक आहे جاهلي مستذهل يا رو